हे गाईज, स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. खूप घाई घाई मी ग्ला ब्लॉगची सुरुवात करते, कारण आम्ही आता निघालो आहोत. कुठे निघालो आहोत ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगते. चलो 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 चलो, जाएंगे जाएंगे जाएंगे, श्रावू के फेवरेट प्लेस पे जाएंगे. जाता जाता आम्ही जाता जाता आम्ही घेतला खाऊ.
तुझ्या हातात पकड. She knows.
मस्त.
तर जाताना आम्ही पोंगे घेतले होते हातामध्ये, गा बोटांमध्ये. लहानपणी आपण सगळ्यांनीच घालून खाल्ले असणार. परत मी लहानपण माझं जगत होते, कारण की मी तशा ठिकाणी पण चालली होती. आणि ही बघा, इथे ट्रॅफिक आम्हाला किती लागलेली आहे. तर जवळपास दोन तास लागणार होते आम्हाला पोहोचायला. माझी छोटी बहीण ऑलरेडी पोहोचली होती. तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्हाला समजलं असेल मी कुठे पोहोचते ते. गप्पा मारत मारत आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनच्या.
म्हणजे आम्ही इकडे यायचो ना, पूर्ण जंगल आणि त्या जंगलाच्या मधोमध ती कस्तुरी ग्राम कस्तुरी पार्क सोसायटी.
जंगल.
बिलकुल कोणी इकडे येत नव्हतं आणि आता एवढं डेव्हलप झालंय.
बरोबर क्षितिजा मावशी दिसली होती बाबा. ते यायचं आईस्क्रीम घ्यायला ए, साई चौकात.
कुठे गाड्या आहेत का तेवढ्या?
ते मला नाही माहित, तिथूनच त्याला घ्यायची चांगली वाली.
एक वर्षाची.
पहिला बोलले तुझं बारा गावात आहे.
हा, काय झालं?
हा, पोचलो आम्ही आमच्या घरी. चला, आता जाऊया वरती.
बस अभी ऐसे यूटर्न मार के ऐसे.
ऐसे सीधे जय जैसे आहे वैसे जाओ. आले आमचे आहो त्यांच्या सासूरवाडीला. हा.
तो प्रश्न आहे. सो.
तर आत्ता तुम्हाला कळलं असेल की मी का म्हटली की आम्ही चाललो श्रावच्या फेवरेट ठिकाणी, कारण की साव श्रावचं फेवरेट ठिकाण म्हणजे जिथे माझा लाडू, ते सा श्रावचं फेवरेट ठिकाण. आणि हे बघा इथे काय मस्त मस्त मम्मीनी बनवलंय खेकड्यांची भाजी. ह्या नांग्या मस्त मोठ्या मोठ्या नांग्या आणि खेकड्यांच्या कालवणाचा बेत केला होता मम्मीने. आपण तो एन्जॉय करणार आहोत.
कसा कसा
डान्स डान्स डान्स.
हा बघू दे. मला दे, मला दे.
पाय खाली करा. नो नो नो, जिंकलेक चिकलेक जिंकलेक चिकलेक जिंकलेक चिकलेक जिंकलेक चिकलेक जिंकलेक चिकलेक.
इकडे बाळा, इकडे. हे घे, हे घे, हे घे. आला आला.
अरे अरे पडला पडला पडलं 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 पडलं.
आली आली आली, ये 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 ये.
मम्मम दे.
लाडूची आणि श्रावची मस्ती कधी संपणारी आहे का? ती तर संपणारच नाही आहे. तोपर्यंत आपण जेवायला घेऊया. आणि मम्मी बघा आता सगळ्यांना जेवण वाढत आहे तो, आणि आपण सगळ्यांचे रिॲक्शन पण घेऊया, आहूंची, पप्पांची. बघूया काय म्हणतायत ते, जेवण कसं झालंय, काय आहे ते, टेस्ट कशी.
है
मला चपाती नको देऊ हा.
भाकरी रे भाकरी.
फक्त ते दे.
कशी झाली भाजी? खेकडा खेकडा.
ते बघा ना अहो कशी माझी टांग खेचतायत ते. मी त्यांना काहीतरी विचारलं तर ते भलतंच काहीतरी बोलतायत.
पप्पा शिल्पा शिरोडकर कोण आहे? हा
ठीक आहे, भात घे भात.
एक ब्रेक के बाद हो.
ग्लास उचला ग्लास, मैदान साफ करा. दिला होता पायदा.
ए?
ड्रायव्हरनं स्वतःहून फोन केला नाही
बाई मला काय म्हणायचं आहे पिंकी, मला काय म्हणायचं?
हा हट.
हट.
ए हट बोलतो बाबांना.
हे घे ना, भात घे ना.
हा
ए ए आम्हाला पप्पा केले, ए तो पप्पाला करते, ए नंतर ना पप्पा त्याला अजून बोलले, पप्पाला करते हात.
बाळा, हे आई त्याला बघा.
बाली पोटभर खाय.
मला भात नाही, सॉरी.
बारीक आहे बघ.
जा ना, घे ना.
काही पण नाही सांगितलं, काही पण नाही सांगितलं.
त्यात पोरीचं पण आहे.
माझ्या
किती खेकडे खाल्ले असतील?
नाही आई, मी तेवढे बिलकुल नाही खाल्ले.
Shut up.
मी एकच खाल्ले फक्त नाचणी बस.
बेबी.
सगळी फॅमिली सोबत असली जेवायला की किती मजा येते ना, बहीण भाऊ, आई वडील, आपले लाईफ पार्टनर सगळे सोबत असले की खूप मजा येते. जेवण झाल्यावर आम्ही जरा खाली आलो. इथे माझ्या लाडूचं वेगळंच चालू होतं. त्याला खूप आवड कुत्र्यांची. बघा कसा बोलतोय त्या कुत्र्यांसोबत तो. आणि आम्हाला इथे भीती वाटत होती काही त्याला कुत्रा काही पकडू नाही पटकन, पण तो बिलकुल घाबरत नव्हता, सारखा त्यांना आवाज देत होता.
कुठे डॉगी? डॉगी बुबू बुबू कुठे? बुबू one two support घे. Three one two three one two three. गाडी गाडी कुठे झाली? गाडी वन टू.
आमची अख्खी फॅमिली रात्री बारा वाजता आईस्क्रीम खायला आलेत. आईस्क्रीम ते पण आमच्या साई चौकामध्ये. ते समोर नाव लिहिलंय साई चौक, पण ते काही दिसत नाही आता कारण मी फार लांब उभी आहे. बेबी बाबू आईस्क्रीम
इथे
आईस्क्रीम बोल भैया आईस्क्रीम दे दो दे दो दे दो दे दो.
याला टाकू फ्रीज मध्ये.
बटरस्कॉच
याला कोण की नाही बाप
एक थांब थांब,
घे.
त्याला नाही कळणार तो समोर होईल. ठीक आहे
हा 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 हा.
ठीक आहे.
आईस्क्रीम और कोण कुठली घेतली
थंड थंड थंड.
मी चॉकलेट घेतली.
तुम्ही? काय
मुझे भी यही दो बटरस्कॉच.
आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही घरापासून जवळजवळ अर्धा पे अर्धा किलोमीटरपेक्षा पण जास्त आलो आहे साई चौकात आणि आता तिथे बसलो आईस्क्रीम खात. इथे यांची वेगळीच गोष्ट चालू.
दीदी
जय भीम त्यांना म्हणतोय तुझे.
इथे बसल्या बसल्या आईस्क्रीमचा आनंद घेतला जात होता आणि परत श्रावच्या लहानपणीच्या गोष्टीसुद्धा आठवण करत होतो की श्राव इथे किती खेळत होती आणि किती डेव्हलप झाला हा एरिया. पहिले इथे काहीच नव्हतं. जे कल्याणचे माझे फॅमिली आहे, माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांना माहिती असेल कल्याण पहिले कसं होतं दोन हजार आठ नऊमध्ये आणि आता किती डेव्हलप झालेलं आहे ते. चला आता जाऊया घरी.
जे बारा वाजले आणि इकडे आमचं कपल आईस्क्रीम खाते.
एन्जॉय. हा हा हा, हा.
वा, एक नंबर.
मला पण दाखव ना, हाय करा, हाय करते हाय.
आळसलेला प्राणी.
अ.
आणि इकडं इथे आहे शिक्षा भोगणारा प्राणी.
अरे
आणि इथे आहे आईस्क्रीम खाताय त्यांच्या तोंडाकडे बघणारा.
तर गुड मॉर्निंग गाईज, दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ शूट करते आणि सकाळी बघा माझा लाडू पण तुमच्या सगळ्यांना good morning बोलतोय.
Good morning baby, brush.
brush Brush
Good mo good morning.
व्यवस्थित ठेव, इकडच्या साईडला टाक काही.
Brush करा लवकर बेबी.
एक कंप रिकामा ठेव, एक कांबळ टाक आणि मोठी कांबळ.
ई ई कर, ई ई ई.
कर ब्रश.
हो गाईज, या नाश्ता करायला. मी मस्त शेवाळ्या खात आहे आणि इथे बहिणीसमोर चटणी आणि ऑमलेट ठेवलेलं आहे, व्हेज ऑमलेट. भेटूया. थोडी नाराजच होती मी रक्षाबंधनाला, कारण आमचा भाऊ जो छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो तो काय आला नव्हता. हा आमचा दुसरा लहाना भाऊ आहे, त्याला मी राखी बांधून घेतली. राखी बांधताना मी इथे व्हॉइस ओव्हर यासाठी देते कारण की लाडू खूप जोरात म्हणजे ते दिवा वगैरे बघून थोडासा तो ओर ओरडत होता जोरात आणि खूपच व्हॉइस येत होता, त्यामुळे मी ते थोडंसं म्यूट केलं इथे आणि याच्यावर व्हॉइस ओव्हर केली आहे. खूप आठवण आली भैया आम्हाला आमच्या भैयाची. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्लॉग थोडासा उशिरा येणार आहे मला माहिती आहे, त्यासाठी तुम्ही मला नक्कीच माफ कराल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अजूनही खूप मस्ती आहे, कारण की यावर्षी जरा मी सुद्धा आगळी वेगळीच रक्षाबंधन साजरी केलेली आहे, ते तुम्हाला दिसणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ही माझी दोन नंबरची बहीण आहे, म्हणजे जी व्हिडिओ एडिट वगैरे पण करते, ती सुद्धा ओवाळते. हिला तर कपडे कधी भेटतच नाही, सांगून सांगून थकलो, साडी घाल, ड्रेस घाल, पण नाही, मॅडमला याच कपड्यांवर घालायची होती. आणि इथे त्यांची काहीतरी पानसट जोक चालू होते, त्यामुळे मी ते म्यूट केले. उगाचच काही पण बोलत राहतात, बडबडत राहतात. हे मध्येच आमची वहिनीबाई, वहिनी म्हणजे माझ्या लहान्या भावाची बायको, आमची सुनबाई मध्येच इकडून तिकडे फिरत होती, रेडी होत होती ती सुद्धा, तिला सुद्धा राखी बांधायची होती.
मामी मध्ये आली हा. मामी मध्ये आली हा.
इथे यांचं पेड्यावरनं चालू होतं, अर्धा खा जास्त खा, अर्धा खा जास्त खा.
बाई काप नाही त्याला त्याच्यावर.
कधी काय बोलतील ना, काही नियम नाही यांचा, त्यामुळे ना व्हिडिओ कधी कधी म्यूट करावा लागतो.
बाई पैसे देत असतील.
इथे आमच्या लाडाच्या लाडक्या शेंडेफळाने सुद्धा राखी बांधून घेतली भावाला. जबरदस्ती पप्पांना सुद्धा तिने बसायला लावलं होतं, कारण की पप्पा जस्ट बाहेरून आलेले आणि पप्पांनी चेंज केलेलं तोपर्यंत, आणि त्यामुळे पप्पा बनियनवरच बसलेले आहेत. पप्पांनी टी शर्ट वगैरे वेअर नव्हतं केलं. तुम्ही बोलाल की असंच दाखवलं आहे, काय आपलं डेली ब्लॉग आहे, स्क्रिप्टेड ब्लॉग नाही आहे. त्यामुळे जसं माझ्या घरातलं वातावरण आहे मी तसं दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तिथे साईडला माझी मम्मी बसलेली आहे. असं करत करत यांची राखी बांधून झाली. इथे बघा माझी आणि पप्पांची मस्करी किती मस्त चालू आहे. ते चिडवत होतो आम्ही.
आणि दीडशे रुपये तुम्हाला मी घेते दीडशे रुपये तुमचे, तुम्ही हजार रुपये आणता मला ट्रान्सफर का? म्हणजे मोठी आहे मी सगळ्यात. मी माझ्या डोळ्यात पाहिले, माझ्या पप्पाने असे खिशातून काढले. आणि
तुम्हाला मी बोलली होती ना, यावर्षी मी सुद्धा आगळी वेगळी रक्षाबंधन साजरी केली. मी माझ्या दोन नंबरच्या बहिणीला राखी बांधली. हा तिचा पण हट्ट होता की मी तिला राखी बांधावी म्हणून, आणि मी पण राखी बांधली. तिला भैया नव्हता, तर मग मी तिला राखी बांधली आणि प्लस तिच्याकडनं दहा हजार रुपयाची ओवाळणीसुद्धा मागितली की दर महिन्याला तिने मला दहा हजाराची ओवाळणी पाठवावी म्हणून. बघूया काय बोलते ते. त्यात ती कन्फ्यूज होती, राखी कोणत्या हातात बांधायची, ह्या हातात बांधायची की त्या हातात बांधायची. पप्पा आम्हाला बघून जात होते की काय चाललंय यांचं नक्की. तिला आशीर्वाद दिल्यानंतर तिच्याकडनं ओवाळणी मागितली. नोटा काढल्या तिने, एक रुपयाचा कॉईन घेतला, एक रुपयाचा कॉईन टाकला आणि नोटा उचलत होती. <laughs> खूप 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 मजा येते लहान बहीण भाऊ असले त्यांच्यासोबत मस्ती करायलाही खूप मजा येते. तुम्ही अशीच मस्ती करत असणार तुमच्या लहान बहिणी भावासोबत, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आमच्या प्रिन्सेसने तिच्या डॅडूंना राखी बांधली, त्यांना ओवाळलं, त्यांना राखी बांधली. आणि ही मुलगी इतकी आघाव आहे ना, इतकी आघाव आहे की तिला म्हटलं अगं डॅडूंच्या पाया पड, तर तिने बघा पहिले पाय जोडले डॅडूंसमोर <laughs> आणि मग त्यांनी जोडल्यानंतर ती त्यांच्या पाया पडायला गेली. करा म्हणते.
बापाची लेक आहे ना ती. ते राखा कुठे ठेवल्या? सगळ्या बेडरूम मध्ये. बाई एक मिनिट खोल का राखी किती घेऊ दे त्याला.
एवढे पैसे कुठून ढापलेत?
हे माझे पैसे
कुठून कितून चो कुठून कुठून आणलेत चोरून?
सोन्याला माहित.
तुमचं काय म्हणणं आहे गेल्या
त्यांच्या खिशातून काढून दिले पैसे.
तुमच्या याच्यावर?
काय म्हणणं आहे पप्पा?
हा ना यार, मी गेलो असतो ना लगेच. लय मजा येते.
पत्री फुलाची इथं.
चालू
जुल्फे तेरे बिखरा दे तू.
लंब झाले तुझे केस. पाणी
हा, येस बेबी, हात ना.
ते आता ते पैसे बाहेर कुठून आले?
चालो लवकर.
कुठून आणले? तिच्या हातातले घेतले.
निंबळ नाश्ता पोकळ करता कवर चालवतोय.
मा बापा इतकी स्लो करते ती लगेच, बस फास्ट मला काहीच नाही तिच्यामध्ये.
मम्मीचे माझ्या पोरीचे पैसे आहे ते तुला रिटर्न द्यायला.
बाबाची.
नाही नाही, काही पण का
त्याच्याच बाबाची पोरगी.
काय हो बाई?
तुमचंच आहे प्रोडक्ट.
कोण?
तुमचं प्रोडक्ट नाही
बाई कशी वचकन, तिनं ताटात पण नाही ठेवू दिलं, वचकन वचकन घेतले हातात.
मग ती
हं? कशी हावरी आहे, ताटात पण नाही ठेवू दिला की वचकन हातातून पैसे झाले.
ते बोलली का?
लागलं त्याच्याकडे आहे.
नको माझ्या माझ्याकडे काय नाही आता.
आहे ती त्यांनी पोरीला दिले हो सगळे.
बॅग पण टाकायची. मी नसतं
बाई एक रुपया द्यायला लागला
ताट खाली नसेल जाऊ दे सुना नाही माहिती.
असं टाकत असत का बस लंब टाकत.
लगेच नाही.
चांगले फोटो काढा ना ग. त्या चांगले फोटो काय.
बहीण अक्का सेम दिसतो. शी अक्का, माझ्यासारखं कशाला होतीस तू?
आकालनी सावलेला माझा फोटो काढायला दिलाय.
आका बघू, खरंच तू तिच्यासारखी दिसते मला. आका
ती माझ्यासारखी दिसते.
पण तिच्या दातात फट नाही.
बापरे.
राखी वगैरे बांधून झाल्यावर थोडं खाली गेलो. तिथे माझ्या लाडूसोबत मी रील शूट करत होती, त्यातली थोडीशी झलक तुम्हाला दाखवते मी. रील शूट वगैरे केले आम्ही, वरती आलो. वरती आल्यानंतर मम्मीने मस्त जेवणाचा बेत बनवला होता. मम्मी जेवण वाढत होती. तूप, आमटी, भजी, भात आणि पुरणपोळी. जेवणाचा एकदम जबरदस्त बेत बनवला होता मम्मीने आणि सगळं जेवण माझ्या मम्मीने एकटीने बनवलं.
आजचा मेनू पुरणपोळी, आमटी, तूप, भजी, भात आणि आमचे जावई.
तर गाईज, जेवत असतानाच हा आमचा भाऊ आला. त्याला राखी बांधायची होती, तोपर्यंत त्याला म्हटलं थोडंसं खाऊन घे. आणि आज हा व्लॉग इथेच संपवते गाईज, कारण की ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा नितीनची नीतू डेली व्लॉग. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.